नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष बागेमध्ये छाटणी अगोदर इथरेल फवारणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला इथरेल फवारणीचाच विचार या व्हिडिओमध्ये सविस्तर करून घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपण द्राक्ष बागेची छाटणी घेणार असाल तर अशा परिस्थितीमध्ये छाटणी अगोदर फवारलेले इथरेल आपल्याला छाटणी नंतर मिळणारा जो काही घड आहे हा खूप चांगल्या स्ट्रॉंग पद्धतीने आपल्याला मिळवून देण्याची शक्यता अगोदरच्या इथरेल फवारणीमुळे होणार असते. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत इथरेल फवारणं आणि फवारणीनंतर द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीची पानगळ होणं यासाठी काही गोष्टींचा विचार करणं गरजेचं असतं आणि या व्हिडिओमध्ये आपण त्याचा सविस्तर विचार करत आहोत. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेमध्ये तुम्ही इथरेल फवारणी घेत असाल तर अशा परिस्थितीमध्ये इथरेल फवारल्यानंतर द्राक्ष बागेमध्ये जी काही होणारी पानगळ आहे यामध्ये इथरेल फवारणीचा जो प्रमाण असेल किंवा इथरेल फवारणीची वेळ असेल या गोष्टींचा थोडासा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये विचार करणं खूप गरजेचं असतं. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे द्राक्ष बागेमध्ये असलेली पानांची स्थिती. बऱ्याच वेळा जून जुलै महिन्यामध्ये आपण द्राक्ष वेलीवरती पानं टिकवण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतो, पण हे पानं टिकवण्यासाठी आपण द्राक्ष बागेमध्ये घेतलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डोच्या फवारण्या पुढे जाऊन आपल्याला छाटणी अगोदर हा या बोर्डोच्या फवारणी पानांवरती त्याचा एक लेअर तयार होतो आणि हा लेअर तयार झाल्यानंतर ज्यावेळेस इथरेल फवारणी द्राक्ष बागेमध्ये घेतली जाते आणि ही घेतली जात असताना इथरेल फवारणी पानांकडून व्यवस्थित शोषलं जात नाही, कारण ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष वेलीतील जे पानांचे पर्णरंध्र असतात किंवा स्टोमेटा असतात यांची काम करण्याची किंवा यांची क्रिया करण्याची जी काही गती असते ही बरीच कमी झालेली असते. मग अशा याच परिस्थितीमध्ये इथरेल ह्या संजीवकाचा वापर ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये होतो अशा परिस्थितीमध्ये पानांनी कडून हे इथरेल घेतलं जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथरेल फवारणीनंतर व्यवस्थित चांगले रिझल्ट मिळत नाही, व्यवस्थित चांगली पानगळ झालेली दिसून येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये जे काही इथरेल फवारणीच्या अगोदर पानांची कंडिशन आहेत ही कशा पद्धतीचा आहे याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. जर द्राक्ष बागेवरती पानांवरती भुरी आलेली असेल, डावणी आलेला असेल किंवा करप्याचा प्रादुर्भाव झालेला असेल ना, अशा परिस्थितीमध्ये पानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये खराब झालेली असतील तर अशा परिस्थितीमध्ये इथरेल फवारणी घेताना बऱ्याच वेळा अगोदर हे थोडंसं एक चांगल्या पद्धतीचं प्लेन पाणी असेल किंवा व्यवस्थित फवारून घेतलं आणि त्यानंतर इथरेल फवारणी जर द्राक्ष बागेमध्ये घेतली तर त्याचे काही प्रमाणामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात.
किंवा शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा इथरेल फवारणी जर एक पानांची कंडिशन खूप चांगल्या पद्धतीची असेल ना, अशा परिस्थितीमध्ये इथरेल फवारणीचा जो काही तुम्ही 10 ते 12 दिवस अगोदर इथरेल फवारतात तर त्याऐवजी 15 किंवा 16 किंवा 20 दिवस अगोदर द्राक्ष बागेमध्ये जर इथरेल फवारलं त्याचे सुद्धा तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये रिझल्ट चांगल्या पद्धतीचे मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये पानांची परिस्थिती बघून इथरेलचा डोस ठरवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा पानांची कंडिशन काय आहे, पाणी जर 80-90% चांगल्या पद्धतीचे असतील तर अशा परिस्थितीमध्ये एकरी 600 ते 700 ml पर्यंत तुम्ही इथरेल द्राक्ष बागेमध्ये फवारणी घेऊ शकता. पण पुढे जाऊन जर तुमची पानांची कंडिशन 40-45% खराब झालेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये इथरेलचा डोस तुम्ही काही प्रमाणामध्ये कमी करून घेऊ शकतात. शेतकरी बांधवांना, बऱ्याच वेळा की इथरेल फवारणी करताना इथरेलचा जो काही pH आहे हा थोडा ॲसिडिक स्वरूपामध्ये असतो आणि ज्यावेळेस पाण्यामध्ये इथरेल टाकलं जातं त्यावेळेस पाण्याचा pH हा खूप कमी झालेला असतो आणि ह्याच परिस्थितीमध्ये इथरेलचा pH हा वाढवून घेण्यासाठी तुम्ही काही घटकांचा वापर करून द्राक्ष बागेमध्ये फवारणी घेऊ शकतात. बरेच शेतकरी इथरेलचा वापर करताना 52-34 यासारख्या खताचा वापर करतात. हा खताचा वापर करत असताना सुद्धा इथरेल फवारणीचे तुम्हाला काही प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट द्राक्ष बागेमध्ये आढळून आलेले आपल्याला दिसू शकतात. जर या परिस्थितीमध्ये इथरेल फवारणी करूनही द्राक्ष बागेमध्ये जर पानगळ झालेली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये मजुरांकडून बऱ्याचदा पानं काढून घेणं हे फायदेशीर ठरतं. बऱ्याच वेळा बरेच शेतकरी इथरेलचा डोस वाढून दुसरी फवारणी घेतात. अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीमध्ये इथिलीनची पातळी ही थोडीशी जास्त वाढून पुढे जाऊन प्लॉटमध्ये गळकूज होण्याची शक्यता असते. म्हणून बऱ्याचदा द्राक्ष बागेमध्ये जर इथरेलचा डोस न वाढवता पुढे जाऊन जर पानगळ नाही झालेली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये लेबरकडून पानं काढून घेणे ही खूप चांगल्या पद्धत तुम्ही अवलंबू शकता. कारण इथरेलमुळे जरी पानगळ तुमच्या द्राक्ष बागेमध्ये झालेली नसेल पण इथरेलनी ते वेलीवरती फवारल्यानंतर त्याची जी काही गोष्ट घडायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीनं वेलीमध्ये अन्नसाठा वाढवायला पाहिजे ती गोष्ट घडून आलेली असते. फक्त जी त्याची जी काही शेवटची स्टेज असते पानगळीची ही आपल्याला बऱ्याचदा दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीमध्ये आपण पानगळ इथरेलचे रिझल्ट मिळाले नाही असे समजत असतो. पण बऱ्याचदा वेलीमध्ये अन्नसाठा असेल किंवा स्टोरेज वाढवण्याचं काम जे इथरेल करत असतं हे द्राक्ष वेलीमध्ये झालेलं असतं. त्यामुळे डबल इथरेल फवारणीसाठी कोणताही निर्णय शेतकरी बांधवांनी घेऊ नये. शेतकरी बांधवांनी या व्हिडिओमध्ये इथरेल संदर्भामध्ये काही गोष्टी मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि व्हिडिओ चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.